आता आम्ही कुठे चाललोय तर तुम्हाला तिकडे गेल्यावरच दाखवतो, त्या लोकांना भेटवतो.
तुम्ही पण त्यांचे युट्यूब चॅनल पाहिले असेल, युट्यूबर
एक्साइटेड.
सनफ्लावर होते तिथे मोठे मोठे. आमचं राघव रोज त्यांचे व्हिडिओ पाहतो.
बाहेर खूप सुंदर व्ह्यू आहे.
काका ते
कोपरा विचारायचं त्यांच्या बांगल्यावर थोडं मध्ये जायला लागत.
हा, म्हणजे या साईडला का जाताना?
या साईडला आहे.
वर डाव्या हात- उजव्या हाताला.
दोन बंगले खेटून खेटून स्कॉर्पिओ वगैरे आता नवीन घेतलेली, त्या गाड्या लागेल राहते वॅगनर, स्कॉर्पिओ.
किती किलोमीटर असेल इथून?
उजव्या हाताला आहे ना? सायखेड्याच्या अर्धा किलोमीटर अलीकडे.
अलीकडे हा, पाच सहा किलोमीटर आहे.
इथून का?
तुम्ही कुठून आले?
आम्ही नाशिकहून आलो. चला, धन्यवाद.
हा.
तर सर्वांना नमस्कार, आपल्या Anuved चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे तर आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत असं सांगितलं होतं यूट्यूबरला भेटायला, मोठे यूट्यूबर येते. तर त्याप्रमाणे आम्ही आलेलो आहे. हे सायखेड्यामध्ये राहतात, तर सिन्नरवरून आम्ही सायखेड्याला आलेलो आहेत. तर हे बघा समोर पिंक कलरचं जे आहे ते त्या लोकांचं घर आहे. आता आम्ही तिथे चाललो आहे. मुलं सध्या एक्सायटेड आहेच त्यांना भेटण्यासाठी. तर ते कोण आहे काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर हे बघा ब पोचलेलो आहे आम्ही त्यांच्या घरी. तर व्हिडिओ सलग काढलेला आहे. तर ते कोणते यूट्यूबर आहे काय ज्यांनी बघितलेलं असेल त्यांना माहितीच असेल. तर बघा, तसे पुढे बबलू भाऊ त्यांची बद्दल सांगणारच आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
ए, चला. चल ना.
धन्यवाद.
माऊली, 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 माऊली. अरे माऊली आला बाबा. माऊली कसा आहे? हे काय राहू दे तिथे काही नाही. काम चालू आहे शेतीचे?
नाही नाही, हे आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे.
हा का?
रोज
अण्णा एक फिरून नाही राहिले. सवय माऊली. दिवस रात्र जेवण खाऊन फक्त माऊली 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 आमचं बाकी.
माऊलीचे फॅन आहे मुलं.
माऊलीचे फॅन आहे
माऊली झोपेतून उठलं वाटतं.
नाही, शाळेत.
शाळेतून आला का?
त्याचं चाललंय ट्रॅक्टर मला काढून देतो.
माऊली, आमचा फोटो घे ना बाबा एक. दादा मूड ठीक नाही वाटत. जाऊ दे, जाऊ दे.
बसा. ते ना त्याच्या बरेच चक्कर मारून येतात.
बरे चक्कर मार.
जा जा जा.
बघितलं ना? लय आवडतं माऊली माऊली. सगळ्यांनी चला भेटायला भेटायला. पण म्हटलं गावाला येत होतो सिन्नरला, म्हटलं चला जाऊनच येऊ जाऊ करून आज. मग विचार विचारतच आलो होतो तुमच्याकडे.
हा, भाऊ येते इथं माझा कामाला.
ती जागा आमचीच होती, मग आमची म्हणजे माझ्या पप्पांची.
हा, त्यांना विकली.
चुलताची जागा.
ते टेस्टिंग साठी द्यायची जे देत होते ना, तिथं भाऊ आहे माझा. असा एक लंबू मुलगा होता, तुम्ही पाहिला असेल का नाही? हा.
आम्ही ना आलोय कोणाच्या घरी, तुम्हाला समजलं? आम्ही माऊलीच्या घरी आलोय. राघव आमची राघव त्यांची व्हिडिओ पाहतो. ते माऊलीचं घर आहे एवढं मोठं. तर आम्ही तनूकडे चालले. माऊली माऊलीची बहीण आहे. आम्ही चाललोय तिथं.
माऊली
ना माऊलीच्या घरी आलो होतो. हे त्यांचं घर आहे. ही त्यांची मम्मी आणि तो माऊलीच डायरेक्ट. आम्ही चाललोय तनूच्या घरी आता. आम्ही तर असं चाललोय तनूच्या घरी.
माऊलीची.
माऊली असं ट्रॅक्टर चालवतो.
आपण बनवून घेईल छोटा आणि तो पण बनवून घ्या. दोन महिने पूर्वी सांगितलं होतं बनवायला.
आमचा पण आहे चॅनल.
राघवचा फॅन आहे.
ए, पकड ना.
ए थांब थांब. हा काय इंस्टाग्रामला?
हा, इंस्टाग्रामला राहते. काढून घेता ना.
तर हॅलो गाईस, आम्ही आता इथे कुठे आलोय तुम्हाला समजलंच असेल.
बॉक्स आहे. नमस्कार, हॅलो. तर आज आपण भेटलो आहोत आपले सर्वांचे लाडके मधुदादा म्हणजे मधुकर कुटे यांना. तर आपण सर्वांचे म्हणजे त्यांची काही ओळख द्यायची करून द्यायची गरज नाही मला. त्यांना सर्वजण चांगलेच ओळखतात.
त्यांचे मिलियन मिलियन मध्ये सबस्क्रायबर आहे.
जवळजवळ त्यांना सर्व सर्वच ओळखतात म्हणे. तर माझा लहान मुलगा इतका फॅन आहे माऊलीचा का झोपता उठता फक्त माऊली माऊली माऊली. मग म्हटलं आज सुट्टी आहे तर आज भेटूनच येऊ माऊलीला आणि एक छोटा आमचा व्हिडिओ पण बनेल आणि छान वाटेल बा. तर मधुभाऊंना भेटून खूप छान वाटतंय. हो, तुम्ही काय म्हणताय?
आमचं काय नाही, चाललंय मजेत.
ते छान आहे पण तुमचं. चला, छान वाटलं तुम्हाला भेटून.
काय नाही, तुम्ही
वहिनी धन्यवाद.
Incoming voice call from Nilam.
चला बाई.
चला.
हा, म्हणून तर मग.
नाही.
हा, इथला निसर्ग खूप सुंदर आहे त्यांच्या इथला. हे माऊलीचे घर.
चला आता गाडी.
चला.
ए माऊली, बाय.
आम्हाला
खुश खुश का?
माझा तनुला भेटायचं.
वाईट लोक राहतात दोघे गोष्टी.
Bye bye.
हा, ते त्या गोष्टी आपलं समजा एखादा थोडा म्हणजे आपला बनवायचा उद्देश वेगळा राहतो, फक्त मनोरंजन दृष्टीने.
दादा, त्या माऊलीला बाय कर. माऊ इकडून कर ना बाय.
पण काही काही लोकांना लागून जातं लगेच, मग फोन वगैरे करता, हे काय असं काय, ते काय.
कर ना.
करतच नाही का?
बाय कर.
म्हणजे कोणाला लागेल असं.
आवाज दे ना माऊल्या.
आणि विनोद बुद्धीने लागायची लागायची गोष्टच नाही काही कोणाला.
तरी पण लई
इकडून दे ना. Bye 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 bye.
चला का, चला.
थांब गं, मागचं पाहून दे.
झाला खुश राघव? झाला खुश?
हा, पाच दहा मिनिटांनी.
करते पाच दहा मिनिटं.
माऊलीच्या घराचं आहे रे.
घरी ती आजी.
सिंगल घर आहे.
सिंपल घर आहे पण छान वाटतं.
नाही.
टेन्शन लोक धमकी देऊ राहिले. राघव, बोल, कसं भेटलं?
राघव, माऊलीला भेटला आता. माऊली सगळ्यात मोठा फॅन राघवचा. कसं वाटतंय तुला?
माऊली सगळ्यात मोठा.
राघव तिच्याकडे.
राघव, राघव फॅन आहे माऊलीचा.
लाजत होता, पाहतच नव्हता त्याच्याकडे.
हा.
का बरं बोलला नाही त्याच्याशी राघव काही? किती करत होता माऊली माऊली माऊली.
अरे, त्याला भूत नाही दिसला ना.
ते भूत थोडी राहतं ओरिजिनल, ते ऍक्टिंग करतो ते.
हा ना, पण सगळं आम्ही व्हिडिओ फोटो काढले सगळे, छान वाटले भेटून. असं आम्हाला भेटायला यायला पाहिजे कोणी, मग आम्हाला जास्त छान वाटलं.
जेव्हा आपला चॅनल मोठा होईल तेव्हा. आता कुठं, आपला छोटा आहे अजून चॅनल. का रे? हा का नाही? हम्म.
दोन मिलियन.
चला, आता आम्ही चाललोय रिटर्न.
Sinnar. तर माऊलीला भेटून मुलं खूपच खुश झाले, त्यांच्या कुटुंबाला भेटून पण छान वाटलं. तर त्यांची मम्मी म्हणत होती माऊलीची की आम्हाला रोज तीन चार कुटुंब रोज भेटायला येतात म्हणून. तर अशा प्रकारे शिवांश म्हणत होता की आम्हाला पण असे सबस्क्रायबर भेटायला यावे. तर बघू, तो पुढचा प्रश्न आहे. चॅनल मोठा झाला की आपोआप भेटतात. तर आजचा चॅनल मी आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.